अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे दादा फार लवकर गेले महाराष्ट्रातील राजकारणातील वक्तशीरपणा आणि जर काम होत असेल तर हो म्हणणारे नाही होत असेल तर नाही म्हणणारे प्रत्येक गोष्टीत कायदा कानून याचा योग्य तो वापर झाला पाहिजे अशा विचारांचे फार कमी नेते या देशात आहेत त्यातले दादा एक होते दादांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःच वेगळं अस्तित्व निर्माण केलं होतं स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवला होता आणि महाराष्ट्राच्या बजेटला आकार देणारा आणि डोळ्यात तेल घालून त्याच्यावर ते लक्ष ठेवणारा असा नेता या महाराष्ट्राने गमावलेला आहे अनेक आठवणी आहेत माझा तसा काही फार काही असा वारंवार त्यांच्याशी असा संबंध येत नव्हता ज्यावेळी ते आमच्या बरोबर सत्तेत आले त्यापूर्वी ते लोकशाही आघाडीचे घटक होते ते अनेक वेळा त्यांच्यावरती त्यांच्या भूमिकेवरती मी टीका केली परंतु ज्यावेळी मी खासदार झालो त्यांना भेटायला गेलो त्या आजूबाजूच्या कार्यकर्त्यांना आजूबाजूच्या लोकांना कार्यकर्ता खासदार होतो काम करत राहा याचं एकमेव उदाहरण नरेश मसी असं त्यांनी चार लोकांना सांगितलं त्यावेळी मी खरंच खूप भरावून गेलो असे दादा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पण रिस्पेक्ट देणारे असे दादा फार लवकर ह्या महाराष्ट्रातून निघून गेले महाराष्ट्राला त्यांची फार गरज होती खूप मोठी पोकळी त्यामुळे निर्माण झालेली आणि भरून न निघणारी ही पोकळी आहे अशात तुम्ही देखील भाऊक झालेला आहात आहात ज्यावर विश्वासच होत नव्हता असं होऊ शकत नियम पाळणारे वक्तशीर असणारे दादा एक प्लेन क्रॅश मध्ये जातात फार वाईट वाटलं परंतु नियती फोडे कोणाचं काही चालत नाही अशा आपल्या महाराष्ट्राच्या खऱ्या अर्थाने राजकारणात दादा असणाऱ्या अजित पवार यांना माझ्या आणि आमच्या श्रद्धांजली अर्पण करतो राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा